यानंतर एक अनोखी गोष्ट. दारु पिऊन डोलणारी माणसं तुम्ही पाहिली असतील. व्यसनाधीन माणसाच्या संगतीत राहिल्यानं त्याची सवय जडते असंही आपण ऐकतो, पण अशीच एक सवय माणसाला नाही तर चक्क प्राण्याला लागली आहे. हा सगळा प्रकार काय जाणून घेऊयात.
पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ।
ही आहे राणी नावाची माकडीण आणि हिला जडली आहे दारूची सवय. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण हे वास्तव आहे, तेही दारूबंदी असलेल्या वर्धा जिल्ह्यामध्ये. कायद्यानुसार जिथे माणसालाही दारु मिळत नाही तिथे माकडीणीला सुद्धा दारूचं व्यसन लागलंय हे विशेषच म्हणावं लागेल.
राणी नावाच्या एका माकडाला राजहंस गाडगे नावाच्या एका गारोड्यानी पाळलं होतं. तो तिला दुपारी बाहेर नेऊन तिचा शो दाखवायचा, त्याच्यानंतर संध्याकाळी घरी येऊन तिला दारु पाजायचा, स्वतःही प्यायचा आणि तिला सुद्धा पाजायचा. जेव्हा तिला या माकडाला जेव्हा दारु नाही मिळायची तेव्हा हा अक्षरशः उच्छाद मांडायचा आणि जेवण सुद्धा नाही करायचा.
दारु प्यायल्यानंतर या राणीनं गावकऱ्यांना त्रास द्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर वन खात्यानं या राणीला वर्ध्यातल्या करुणाश्रमामध्ये दाखल केलं. तिच्यावर उपचार सुरू असताना तिला दारूचं व्यसन जडलंय हे निष्पन्न झालं.
दारु विड्रॉ झाल्यामुळे जे सिम्पटम्स होते त्यामुळे ती अशी सर्व लक्षणं तिच्यामध्ये पाहायला मिळत होते. त्यानंतर मग आम्ही तिला परत दारु सुरू करायचा निर्णय घेण्यात आला, कारण तिला जर एकाएकी दारु आपण बंद केली असती तर ती पूर्ववत जागेवर आलेली नसती. त्यामुळे परत तिला 20%, 40%, 60% असा हळूहळू दारूचा डोस वाढवून तिला तिच्या प्रॉपर डोसवर जो आधी पाजायचा त्या डोसवरती तिला 3-4 दिवस आम्ही मेंटेन केलं आणि त्यानंतर 10%, 20%, 30% असं 3-3, 4-4 दिवसांनी कमी करून तिला ते देणं सुरू केलं आणि सोबत तिला नॉर्मल ट्रीटमेंट पण आम्ही चालू केली. तेव्हा कुठे ती 8 दिवसांनी थोडंफार खायला लागली.
डॉक्टरांनी केलेल्या अथक प्रयत्नांनंतर राणीची दारूची सवय आता मोडली आहे. ती आपल्या मुलासोबत करुणाश्रमामध्ये मजामस्ती करते. सलग 8 महिने रोजच्या रोज लिटरभर दारु रिचवणाऱ्या राणीची दारु सुटू शकते, तर मग धडधाकट माणसाची दारु सुटायलाही काही हरकत नसावी.
Wardha जिल्हा म्हटलं तर गांधींचं नाव पुढे येतं आणि गांधी जिल्हा म्हणजे दारूबंदी जिल्हा अशी ओळख याला सर्वत्र मिळालेली आहेच. अशातच इथे कोणालाही दारु मिळत नाही असं बोललं जातं. मात्र जिथे बंदरींला सवय लागेपर्यंत दारु मिळत असेल तेथे आपण काय बोलावं. पराग ढोबळे, ABP MAJHA, Karunashram, Wardha.